शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्रातील shaktipeeth असलेल्या देवीच्या मंदिरांमध्ये तसंच घरोघरी ghatasthapana केली जाते आणि या 9 दिवसांमध्ये भाविकांची ही या मंदिरांमध्ये मोठी गर्दी दिसून येते. Kolhapur ची अंबाबाई असो किंवा तुळजापूरची तुळजा भवानी असो, नाशिकची सप्तशृंगी देवी, सगळ्याच मंदिरामध्ये नवरात्र उत्सवाचा मोठा उत्साह असतो. Kolhapur च्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरामध्ये आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होतीये. थोड्याच वेळात अंबाबाई मंदिरामध्ये घटस्थापनेच्या विधीलाही सुरुवात होईल. त्याआधी देवीचं दर्शन आम्ही खास ABP माझाच्या प्रेक्षकांना करतोय. पुढचे 9 दिवस या ठिकाणी हत्तीचा सोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. साधारण 8:30 वाजता तोफेच्या सलामीनं ghatasthapana होईल. या संपूर्ण 9 दिवसांमध्ये देवीची वेगवेगळ्या रूपामध्ये पूजा मांडली जाते. देवीचे हे मनोहारी रूप पाहण्यासाठी केवळ Kolhapur आतून नाही तर संपूर्ण देशभरातून भाविक करवीर नगरीमध्ये दाखल होत आहेत. यावेळी पहिल्यांदाच AI चा वापर paschim maharashtra देवस्थानकडून करण्यात आलाय. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी vijay kesarkar यांनी.
शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात होते आणि 3.5 शक्तिपीठापैकी पूर्ण पीठ असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनाला संपूर्ण देशभरातून भाविक खूप मोठ्या संख्येने येत असतात आणि म्हणूनच जर आपण बघितलं तर पुढचे 9 दिवस या ठिकाणी भक्तीचा सोहळा आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्यासोबत paschim maharashtra devasthan समितीचे सचिव आहेत. साहेब, मला सांगा, यावेळच्या नवरात्र उत्सवात कशा पद्धतीने तयारी केलेली आहे भाविकांना देवीचं अतिशय चांगल्या पद्धतीने दर्शन होण्यासाठी?
आणि आपण आवश्यक त्या ठिकाणी पायऱ्यांच्या ऐवजी रॅम्प करून किंवा व्यवस्थित प्लॅटफॉर्म तयार करून ही दर्शन रांग कशी सुरळीत राहील याचा प्रयत्न केलेला आहे. आपली पूर्ण दर्शन रांग व्यवस्थित सुरळीत राहण्यासाठी आपण जागोजागी आपले कर्मचारी तैनात केलेले आहेत, काय आवश्यकता आहे ते बघण्यासाठी. त्याचबरोबर दर्शनाच्या व्यवस्थेतून दर्शक मंदिरातून बाहेर जाण्यासाठी सुद्धा व्यवस्था दुप्पट केलेली आहे. त्यामुळं ह्यावेळी दर्शनाचा वेळ हा सर्वात कमी राहील अशी अपेक्षा आहे आणि जास्तीत जास्त भाविकांचं दर्शन होईल.
पुढचे 9 दिवस या ठिकाणी संपूर्ण भारतभरातून जे भाविक येतात देवीच्या दर्शनासाठी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी दर्शन त्यांना घडावं याच्यासाठीचा संपूर्ण प्रयत्न आहे तो paschim maharashtra devasthan समितीने केला आहे. Cameraman nilesh vayas, vijay kesarkar, ABP Majha, Kolhapur.